बघता मी पण धरू.
अशी पलटी.
माझे माझे धावतात का?
पुढं बघ काय आहे.
तर मंडळी कशा सर्वजण मजेत ना? मी Pratik Chachle आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो,
इथे इथे कोपऱ्यावर उभा राहिले, इकडे जाऊ दे.
तर आज नांगर लावतायत बाबा, तेच त्याचेच व्हिडिओ करायला आलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आता थांबा, तुम्हाला दाखवतो वाड्यात जाऊन गुरं आता बाहेर सोडतायत ते. सोडली का बाबा? दोघा जात ती, दोघांना सोडले हो का काय बाहेर
हं? काय ते
बैला ना?
तिथं उभा राहा, मी सोडतो आज.
गर्दी पण भरपूर झाले. बाबांनी गुरं सोडलेली आहेत. <laughs> चल तिकडं, चल चल पुढं चल.
गब्बस जोकाड ना हो बाबा हा.
हा जोकाड
आणि हा तोंडाला काय लावलेला आहे? तोंडाला काय बोलतात त्याला?
टोपला.
टोपला काय? तो भात बीत खायला नको म्हणून ना. हा
आता हिरवा झाला की तोंड लावतात ना.
हां, तरी पण त्यातून खात असतील थोडाफार, नाही खात?
नाही नाही नाही, खाणारा खाते नाही, हा नाही खात. त्यांच्या तोंडात त्यांचा मुसका घातलेला असला ना की नाही खात.
हम्म. बाबा जोकाड बघा कसे बांधतायत. पहिल्या टिक्याला धरायचे हो ना.
टिक्याचं कोण हा
टिक्याच आहे तिथं, टिक्का दिसला नाही.
म्हातारा झाला.
आता म्हातारा झाला, इथं टिक्का आहे म्हणून टिक्क्या.
किती वर्षे झाली? चोवीस वर्षे. चोवीस वर्षाची नांगरकी आहे यंदा.
हम्म. त्या दोघ दुसऱ्यांना धरत नाही काय?
तर तो एक चालतोय रे, एक नाही चालत ना. तो चालतं तर माप चालतं मला आता.
हा हरण्या ना, हरण्या कुठला?
हा हरण्या
मग ते ह्याच्यात ना पायाला लागलेला, पायाला लागलेला ना मध्ये ह्याच्या काहीतरी तेच लागलेलं.
काय ह्याच्या लागलेला हा बघ
बघा पायाला कसं लागलंय. एक शिंगा वगैरे असं कापलेला आहे, म्हणजे तुटलेला होता म्हणून तो नीट कापलेला आहे.
जो बात आहे मी ती बाटली आणता.
बोचडे आल्यात वाटतं.
काय जो खुर्ची झालेली एक
बाबांनी नांगर उचललं नाही आता. बघूया कसे लावतात. हे खाचं खाचं कशाला पाडलेलं, तेच अडकवायला
तुझ्याला अडका ह्याच्यात अडका अडकते.
ह्याच्यात ना. असा पाठी पुढे पण लावू शकता काय?
हा असं
मग हे सेम गाडीच्या घेरसारखा हात. <laughs> गाडीचं घेर असत तसं एक दोन तीन चार पाच, पाच घेरवाली आहे. बी एस सिक्स गाडी आहे.
काय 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 सहा असतात, सात असतात. पूर्वीच्या लोकांचं सात असायचे, पण सात खरं सात पाच बस आता आकूड आहे ना.
हम्म. किती? हे पाच आहेत. हं.
हा दिवसाभरात का अर्ध्या दिवसातच कंप्लीट करायला हा चोंडा?
हं? आता झाला अर्ध्या तासात.
ला अर्ध्या तासात?
हो, आता काय फोडलेला आहे ना, आता फो फोडायला टाईम लागतो. आता आयती मातीवर नाही टाईम लागत.
कसे बांधतायत बघा बाबा. हा शिंगा फलकवत आहे माझ्यावरती.
हो.
शिंगा. अरे थांब, छत्रपती आहे ती.
पण बरं राहतो बाजूला हो, तिकडं हो.
हे मला खाली टाकते. हाट चल तिकडं. बांशा घे, बांशा घे. पेरणीच्या वेळेला काय मला व्हिडिओ करायला जमली नाही, म्हणून आता करतोय. आया कुठं गेली मग? निगडीत जात आहे?
हे गाडीवर आली तर येईल.
गेली कशान मग? एस टीने गेली? एस टी आली, थांबा तुम्हाला दाखवतो. मला वाटलं लाल लाल परी येईल.
एकमेकाकडे जातात ते. हे काय आया आली. चल चल तिकडं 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 चल. माझ्याकडं पण एक शिमटे. हट. आया आली.
ते आता काय माझा काढतं.
हो ए आता ह्या एस टीवर गेलीस ना त्याच एस टीवर आलीस परत.
हा, ती वाईस टाइम झाला ना वरती, अं, इथं गेली ती.
ते नाश्ता बिष्टा करत असतील वरती.
हा,
नाश्ता करायला गेला असतील वरती.
काय माहिती नाश्ता कुठं करती, तिथे काय आहे, काय हॉटेल फुटेल आहे.
करत असतील, काय भरोसा आणलेला असावा म्हणून थांबतात ना हे.
हम्म.
तू आता डायरेक्ट पिशवी नाही ठेवली तर डायरेक्ट आलीस ती.
बघायला आता जडलं नाहीत ना.
आत्ताच लावलं नाही.
हा, हा. गावात तू जातायस ना,
हाय राहू दे.
काजू घेतायस ना बोलत
काजू अजून मम्मीला विचारला नाही मी.
विचार
बघतो आता.
आणि घे, नाही तर काय हे ते ते इकत आणलेलं शेवट परवडतात.
ह्या त्यापेक्षा
हां, ते मोठं मोठं असतात.
हो ते माहिती गेल्या वर्षी नाही लावलं मी वरती.
हां, तेच ते ते होतात तरी पटकन. हे रे इतकं इतकलंच असतं.
ते गेल्या गेल्या टायमाला आपण लावलं ते असं ते वाटतं.
हां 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 हा हो, ते हे मोठ्या बापांनी शंभर सांगितलेलं, त्यातलं पंचवीस पंचवीस आपल्याला दिलेले.
ते एकदा नाही आणलेलं माहिती आहे. हां हो.
ते माझं हे यंदा वनव्यात हे झाले लावलं होतं. हे नांगराने म्हणा सोडून जावा.
हा लाचचा चोरला काय चोंडा.
हम्म.
आय गेलेली निगडीत
सांगू दे.
बाबांना बघायला आले. नांगर धरलं नाही की नाही.
होय हो? ह्या नांगराने सोडून लावा ना.
कुठं शाळेत जातस काय काय वैद? मग सुट्टी आहे? तुमच्या मास्तरला सांगा पाहिजे शाळा लवकर भरा.
ते मास्टरला लेटर दे.
मास्तरला तुमच्या लेटर द्या पाहिजे, त्यांना बोलतो सुट्टी घ्या आता. बस झाला मी शिकवतो. मी हा इकडं सावरीला आता. कुठं जाता? मुंबई? मी मुंबई थोडी राहता, मी मसणगडला राहता. मसनगडला.
हं, हं, हं.
मग तू करते कुठे आता शाळेत बालवाडीत? पण तू पहिलीला आहेस ना ग? आता दुसरीला गेलीस? आय शपथ, तिसरीला आयला. आता पुढच्या वर्षी लगीन करायला पाहिजे तुझा. मी आलाय बघताय, व्हिडिओ बिडिओ काढताय बाबांच्या, बघताय कसा नांगर धरायचा तो. म्हणजे मी पण कसा धरीन हो. कुठला व्हिडिओ काढाय कोण नाही ग, धरू कसा मी नांगर? स्टँड आणाय लागल. जिगू आलाय कॅमेरामॅन, बघू आता कसा व्हिडिओ काढतोय.
तू नको नांगर धरू, तुझ्या नाव
अरे, काल बघितला असाल फक्त, तर काय माया काय धरावताय, हे लपतायत बघ कशा.
तू बंद कर नाही तर मारेल मी.
आमच्या डाय घालू आल्यात. जिगू काय रे, कुठल्या पोरींसोबत फिरतायस?
नाही फुल. अबे या बैलाने आमची पाकट नेलेली, आठवला तो बैल ब्लॅक कलर, काळ्या कलरचा.
काय खाल्ले
ए आमची गुरा नाही पाकड बिकड रे.
ए हा कुठे गेला टिक्का लावायला?
काय झालं? देव करायला गेला.
देव करत होता.
ओ मला
तुमच्यासारखा आहे मी काय? तुमच्यासारखा पापी माणूस आहे?
हम्म
देवाचा भक्त, देव
अरे हो जाऊ घे पटकन कर, कधीच असं करताय.
देवाचा भक्त आहे मी.
मी इथे भेंड्या लावलेला आहे, वाट लावली तिथे.
हो असू दे. तुला तिथं बोलवलं गेलाच नाही.
मी पायच नाही ठेवलाय पण भेंड्याच्या इथं. तू भेंडा त्या जिगूची पण कशी चप्पल घातलं. आय
सवाड आहे म्हणून
जिगू काय चाललाय हा?
माझी ती नांग्यात धरायचं ध्यान नाही, तुम्ही घरात जा.
ए शिवी नाही घालायची कुणाला रे शिवी घालतोस तू बोशीच्या?
तिला आपण नांगायचं असं ना
इकडे उडवतील पाठवून मला.
फाटली ना
बघ डरकाला सोडताय वाघागत.
तिला उडवलं तर मला पण उडवलं.
बाबा मारतात बैल.
नाही.
नाही फक्त मारून बघतात
मग आमची पाकट धरलं ती त्या दिवशी आमची
मग कुणाची
नाव हे गंडवतात.
नेलं मानमोडी आणलं भांड्याजवळ. ती करी ना कशी ठेवली आम्हाला.
कुठं
बाबा धरू काय हो?
कुठं पाहतोय घडलं?
तुझं नाव आहे ए हे पंढरीचे दोन बैल आहेत त्यांना धरा.
खरं एक पाळा आहे, एक अजून झाला आता. अरे ही जुनाडी हाय, उन्हाडी उन्हाडी.
ए हा कुत्रा आहे ना, मगाशी चांगलं होती.
येडा
यो कुत्रा आहे
जुंगू जुंगू
झोप आली मला.
कातकरी.
तुम्ही कातकरी, आम्ही कसं आंघोल बिंगोल करून झालो सकाळ सकाळ.
हो तुम्ही ब्राह्मण लोक
थांबा बाबा
आम्ही मच्छी मटण न खाणारी.
खेकडीला खाता. आज लाईट नाही.
काय काय बघता मी पण धरू.
अशी पलटी फेकली तर
आज पकडशील ना?
खेकडा पकडताय.
पकड. नाही होएगा तुमसे.
पहिला बघून घे, नंतर घरात जा, डबल ये. त्या बाबांसोबत खालती कुदलाय जायचं नाही व्हायचं तुझ्या.
वाटलं मग तू फिरताय. अरे पकड. जा ना. अरे तू पाणी किती.
हा, त्या वराला मध्ये मारतोय.
अबे जा ना. झालं. ते काय आहे तुमच्या सरांचे? हाकल ना काकू ना जाशील ना.
मध्ये फाडताय मी काय करत
दोन भाग करायचे.
दोन भाग करता.
कुठं मारायचा बिरायचा.
पंडुरे बोलतात पुढच्या वर्षी लग्न आहे.
माझा ना.
तुला जा
तर पंडुरेचा ते ह्याच्यासोबत
काय त्याचे पुरती आहे त्याची
तो रे लांबचा आहे नाही तो पोरा
<laughs>
ए तू नांगर पकड.
पकडला आता, बस जाऊ दे, घाबराल तुम्ही, मग पकडत नाही.
लग्नाला या. मग राहू दे कुदल्याला.
हो, माझा हात दुखायला लागलं इथं.
गप धर नाही
हो धरला नाही तर टाकेन शेणकीत फोन.
अजून धरायचा, अजून नांगर ते बोलतात दोन भाग करणार आहोत त्यानंतर.
तो मला पण माहिती आहे, मला शिकवू नको आता.
हा बघ दादाला सांगतोय ना, दादा ऐकायचा तुला अजून दोन भाग सांगेन.
<laughs> गप नाही, व्हिडिओ बंद कर. मला आला कंटाळा.
तनू आहे म्हणून सांगेन माती माझ्यासमोर, तनू आहे म्हणून सांगेन.
आपटन फोन गप. नांगर गप.
नीता गोल फिरताय. पुढे तुला बांधायला पाहिजे होती.
हम्म मध्ये
दोघांच्या मध्ये. हा दोघांच्या मध्ये. चायला परत मध्ये आला. उठ. मेलीस ना का स्वर्गात नरकात तुला तू बोलते तर कुत्रीला मारलीस तर. तुला काही जाऊ
तुझ्या नाही व्हायचा.
आपसे नहीं हो पाएगा. जुगला बांध.
जिगू तुला बांधूया.
लापा देईन
माझ्या दाखवला मी इथे कॉमेडी करतो माझ्या.
तुझ्याकडे, मी दाखवणार नाही.
असं जे आज दोन पाच मिनिटं उभं चालणार नाही आता.
ठीक आहे ठेवा.
मोबाईल चार्जिंग लावून येऊया. चाललं लाईट आली तर होय.
लाईट गेली, अजून आली नाही, टाइम आहे.
जर आल्याची तरी चावडीची तर पिंग असा आवाज आला असता.
आता बोलतायत बाबा, थांबा जरा, गुरांना थांबवता. आता त्यांचा लंच ब्रेक झालाय.
काय एक पण नाही वाजवलं.
अरे त्यांचा लंच ब्रेक झाला आता बघ, ते थोडंसं मरतील, मग नंतर खातील
चल ना
बाबाच
काहीतरी,
मोबाईल चार्जिंग
तंबाखू नाही खात.
पा तंबाखू पान तर खातील.
ए आलो.
बघ आता दाखवता वेगळा.
बाबांनी आता पावर घेतलेली आहे.
हं?
आता पावर खाल्ले हो. आता डायरेक्ट नॉनस्टॉप पुरा चोंडा केल्याशिवाय घरात नाही.
हा काय लहान आहे रे.
हा लास्टचाच चोंडा असेल ना आता.
हां,
तिकडं नाही केला खाकरात?
कुठं इकडे तिलाला गेलाय.
तिला तिल तिल ना ते.
तिल तिल आपला असतं ना काला
हम्म, हम्म. ते पिवली फुलं येतात ती.
तो हं.
आज पवायला जाऊया जिगू. पाणी आहे का? आहे
संगीत गेलं कालेड्या
पवायला. मग मला बोलली नाही ते कोण.
आपण होतो गावकीला,
मग नंतर गेलं ते, पहिलं गेलं पण मला बोलवलं नाही.
आधी गेलेले.
आपण गेला असं नंतर.
पण
किरव्याना का नाही गेलो काल? मग मला उठवायचे तरी.
आज जावे.
मी किती वाजता? रात्री आठ वाजता उठला. आज जाऊया. मोबाईलला चार्जिंग पाहिजे ते व्हिडिओ काढू.
आठ वाजता उठला. हा बरोबर.
असे ऍक्शन दाखव.
दाबू नको. लहान सगळी घाण करतात सारे.
माझे माझे धावतात का
तुम्ही कधी धरला असतील तुम्ही सारे. है?
पुढं बघ काय आहे.
हा काय बोल.
जरा?
येतं काय येतं काय?
माझ्यावर धावतात का?
ते
वेगळ्या माणसाने धरल्यावरती धावतात ते.
आ माझ्यावर धावतात का?
ते तुला ओळखत नाही, बाहेर असतो
माझ्यावर धावतात, घाबरतात मला गोराने.
सब
कुत्र्याला घाबरतोय, गुरं घाबरतोय.
बॉडी बिल्डर आहेस ना तू.
कुत्रा
चल चल जा, धरत असला धन
नाही तर माझ्या सावरत नाही ते.
नसतापत नशिबातच नाही.
काय नशिबात घाबरतात म्हणून गुरा मला तर असा चालवलास ना
हम्म, तू तू एक बैल आहेस आणि तुला घाबरतात.
जास्त गो.
पाज एडिया काढ दे.
एवढी पण इज्जत आवडू नका माझी.
जा तू पार्टनर्स फिर, तुझी तीच कामा.
मी गेलो.
ती टी शर्ट दे मला, बाकीचा राहू दे. नाक्या नाही घेतली, आता तुझी बारी आहे.
नाग्या म्हणजे
तू फक्त बघ तुझ्या नाव व्हायचा
अरे ती घाबरतात
बघा गाईस, एक बैल आहे, तो
फटाफट फटाफट. का असं का
आणि पाय
दोन बैलांना पकडतोय.
करतात बाबा?
माणसाचं माणूस वाले साऱ्या.
माणूस लागतात ना.
तू माझी मैत्रीण कर, मग नंतरला कर त्यांच्यासोबत.
मला वाटतं रात्रभर त्यांच्यासोबत थांबायला पाहिजे.
हम्म.
बांधा बाबा ह्याला एका दाव्याला, एक दावा बांधा तुझं.
इथं मधी म्हणजे बोलते बाळा तू पण आलास. हम्म. आम तू आमच्या मधलाच मेंबर आहेस, कुठे हरवलेलास?
मग कशी हम्म, जा जा, मोठा माहिती आहे.
मी आलो, दगड पडले.
जाऊ दे, बस झाला. माझी आता चार्जिंग आहे फक्त सतरा टक्के.
दगड उचल. हम्म.
आता तो घरी जेव जेवण करायचं आहे आता.
हम्म. मगाशी बोलले दहा टक्के. हा. हा.
तुम्हाला काय, तुमचं तुम्हाला तरी आहे, तुमची काय मम्मी साय, दादा साय,
हा.
हा हा, जा जा जा.
सगळीजण आहेत तुमची जेवण करतील. माझं कोणच नाही, मला स्वतःला जेवण बनावं लागतो.
हो.
तुम्हाला काय बोलायला.
ओ ओ.
चला तर मित्रांनो, आता नांगर धरून माझे हौस फिटले, कारण की नांगरा सकट मला ओढत नेतात पुढच्या पुढं, कारण की गुरं काय मला वलगत नाही. तर असा धरला असता ना गुरांना, असं अर्ध्या तासाच्या अगोदरच कंप्लीट केला असता पुरा चोंडा. पण जाऊ दे आता, परत गुरा बोलतील शाप माझी वाट लावला. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, आता डायरेक्ट भेटू दुसऱ्याच व्हिडिओत.